नमस्कार, HealthGuruIICARE YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. स्क्रीनवरनं तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कोणता विषय घेऊन आलो ते म्हणजे FilePrint उघडण्याची कृती. तर हे का गरजेचं आहे? हे खूप महत्त्वाची स्टेप आहे बरं का, विशेषतः जेव्हा आपल्याला दस्तऐवज कागदावर पाहिजे असतो तेव्हा. मग त्याकरिता काय करावं लागेल बघा, इथे स्टेप सांगितलेले आहेत, म्हणजे पायऱ्या सांगितल्या आहेत. पहिला आहे फाईल मेनू, दुसरं प्रिंट, तिसरं प्रिंटर निवडा, चौथा आहे प्रिंट करा, आहे ना. आणि इथे डॉक्युमेंट प्रिव्ह्यू सांगितलेला आहे आणि स्क्रोल बार. आपण आता वास्तविकतेमध्ये करूनच बघूया की कसं प्रिंट घेऊ शकतो ते. मग सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल, जी FilePrint करायची आहे ते ओपन करावं लागेल. म्हणजे तुमची फाईल कोणत्या पण ड्राईव्हवरती सेव्ह करून असेल तिथे जाऊन तुम्हाला ती ओपन करायची आहे. तर मग कशी करणार आपण ते बघूया. आता माझी फाईल आहे ती डेस्कटॉपवरती आहे, तर मी यावरती डबल क्लिक करून ओपन करते. आता मी हे वर्ड फाईल ओपन केलेली आहे, म्हणजे वर्ड डॉक्युमेंट ओपन केलेला आहे. अशाच पद्धतीने आपण PDF पण ओपन करू शकतो. मग बघा, इथे वर्ड डॉक्युमेंट आपण ओपन केलेला आहे. बघा, या डॉक्युमेंट्समध्ये वरच्या डाव्या बाजूला फाईल हा पर्याय दिसत आहे, दिसलाय. यावरती आपण सिंगल क्लिक करायचं, म्हणजे एकदाच क्लिक करूया. एकदा क्लिक केल्यानंतर बघा इथे प्रिंट ऑप्शन दिसतंय आपल्याला, दिसत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे डॉक्युमेंट्स प्रिंट द्यायचं आहे. तर आपण त्यावरती क्लिक करणार. केले. आता इथे काय दिसत आहे आपल्याला, प्रिंट दिसत आहे, कॉपीज दिसत आहे, प्रिंटर दिसत आहे, प्रिंटर प्रॉपर्टीज दिसत आहे, प्रिंट ऑल पेजेस दिसत आहे, प्रिंट वन साइडेड दिसत आहे, कोलेटेड ह्या ड्रॉपडाऊनमध्ये पण ऑप्शन आहेत ते दिसत आहे आपल्याला. याचं Orientation दिसत आहे की आपल्याला कोणत्या Orientation मध्ये ही प्रिंट हवी आहे, म्हणजे पोर्ट्रेट हवी आहे की लँडस्केप हवी आहे, हे डॉक्युमेंट्स कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे आहे. इथे क्लिक केल्यानंतर ऑप्शन दिसतात आपल्याला, त्या आपल्या डॉक्युमेंटनुसार आपल्याला ते सिलेक्ट करायचं आहे. तर बघूया आपण अजून सविस्तर.
सर्वप्रथम आपण बघूया प्रिंटर प्रॉपर्टीज. हे कशासाठी वापरले जाते? क्लिक करते मी यावरती. बघा, याचं Orientation आहे. आपल्याला काय पाहिजे आहे? पोर्ट्रेट पाहिजे की लँडस्केप पाहिजे? बघा, पोर्ट्रेट केलं तर हे काय दिसतंय? उंची जास्त दिसत आहे आणि रुंदी कमी दिसत आहे. म्हणजे हे कशासारखं दिसत आहे? A4 कागदाच्या नैसर्गिक डिफॉल्ट स्वरूपासारखे दिसते. आणि याचा वापर कशासाठी होतो? सामान्यतः लेख, अहवाल, अर्ज, निबंध आणि पुस्तके छापण्यासाठी वापरले जाते. लँडस्केप Orientation हे कशासाठी वापरले जाते? तर मोठ्या टेबलसाठी, चार्ट्स, प्रेझेंटेशन डेटा, प्रतिमा किंवा लँडस्केप फोटो प्रिंट करण्यासाठी. मग ह्याला आपण कसं समराईज करू? तर पोर्ट्रेट हा अधिकृत दस्तऐवजासाठी सर्वसामान्यतः वापरला जातो, तर लँडस्केप मोठ्या माहितीतला व्यवस्थित प्रदर्शित करण्यासाठी उपयुक्त असतो. ॲडव्हान्सवरती क्लिक करूया, बघूया काय आहे त्याच्यामध्ये. मग इथे विचारते पेपरचा प्रकार आणि आकार निवडण्यासाठी, तर आपण क्लिक करूया, ड्रॉपडाऊनमध्ये ऑप्शन येतील. बघायला A3, A4, B4, BJS, envelope monarch, executive, legal, letter, हे सगळे काय आहे? पेपर साईजचे प्रकार आहेत. तुम्हाला कोणत्या पेपर साईजमध्ये म्हणजे कोणत्या पेपरच्या आकारामध्ये प्रिंट हवी आहे ते, तर आपण निवडूया. आपल्याला लेटर तर नकोय, मग A4 size निवडू. मग खाली ओके करू, इथे पण ओके करू. आता खाली विचारत आहे प्रिंट ऑल पेजेस. मग आपल्याला जर सगळे करायचे असेल तर हे सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर बघा इथे आलंय. नंतर जाऊया परत ड्रॉपडाऊनमध्ये, बघू print current page. Print current पेजमध्ये काय होणार? आपण ज्या पानावर आहोत तेवढेच एकमेव पान छापले जाईल. उदाहरण, जर आपला दस्तऐवज 10 पानी असेल आणि तुम्ही 5व्या पानावर असाल तर हा पर्याय निवडल्यास फक्त 5वे पान प्रिंट होईल. आपण आता ड्रॉपडाऊनमध्ये जाऊ आणि सिलेक्ट करू प्रिंट कस्टम पेज सिलेक्ट केलं. ह्यामध्ये आपल्याला जो पाहिजे आहे तो विशिष्ट पान किंवा त्या पानाची श्रेणी प्रिंट करू शकतो. उदाहरणार्थ जर आपल्याला पेज नंबर 2, 4, 6 किंवा 8 अशी विशिष्ट पाने प्रिंट करायची असतील तर आपण इथे टाकू शकतो. आता मी इथे टाकते, मला पेज नंबर 2 ते 4 हेच प्रिंट द्यायचे आहे, तर हे एवढेच पेजेस प्रिंट होतील. म्हणजे काय म्हणणार आपण, कस्टम प्रिंटमध्ये आपण दिलेल्या क्रमांकानुसार विशिष्ट पाने प्रिंट केले जातील. आणि जर मी प्रिंट करंट पेज निवडलं तर फक्त हे जे पेज दिसत आहे, हे पान दिसत आहे आपल्या स्क्रीनवरती, तेच प्रिंट होऊन येईल. आता खाली बघूया आपण कोलेटेड ड्रॉपडाऊनमध्ये बघूया काय काय ऑप्शन आहे ते. आता इथे दोन ऑप्शन आहेत, कोलेटेड आणि अनकोलेटेड. कोलेटेडमध्ये जर आपल्याला एका दस्तऐवजाच्या एकापेक्षा जास्त प्रती प्रिंट करावयाचे असेल तर कोलेटेड पर्याय निवडल्यास त्या प्रती क्रमशः पूर्ण दस्तऐवज एकदा, मग पुन्हा पूर्ण दस्तऐवज छापल्या जातील. उदाहरणार्थ पान क्रमवारी 1, 2, 3 अशा पद्धतीने. आणि जर आपण अनकोलेटेड पर्याय निवडला तर समान क्रमांकाची पाने सलग छापली जातील. उदाहरणार्थ 1 1 1, 2 2 2 असा. इथे पेजचं मार्जिन आहे. इथे सांगत आहे की आपल्याला एका पेजवर एकच प्रिंट हवी आहे, एका पेजवर 2 पेजेसची प्रिंट हवी आहे. त्या पद्धतीने जसं आपल्याला हवं आहे त्या पद्धतीने सिलेक्ट करायचं. मग नंतर आपल्याला चेक करायचं प्रिंटर कनेक्टेड आहे की नाही आहे, तर चेक करायचं. आता उदाहरणार्थ माझे हे मायक्रोसॉफ्ट XPS document writer हे कनेक्टेड आहे प्रिंटर. प्रिंट देण्या अगोदर आपल्याला प्रिंट प्रिव्ह्यू बघून घ्यायचा आहे. तर कशासाठी आपण हा जो दिसत आहे आपल्याला प्रिंट प्रिव्ह्यू कशासाठी बघायचा, यामुळे आपल्याला त्रुटी टाळता येतात. हे जे स्क्रोल बार आहे बघा, मी स्क्रोल बारनी डॉक्युमेंट्स वर खाली करत आहे, खाली केलेला आहे. आता आपण वरती पण करू शकतोय. तर ह्यामध्ये आपल्याला दिसतंय की कुठे चुकी तर नाही आहे ना.
याची फॉर्मॅटिंग आणि लेआउट व्यवस्थित आहे का, म्हणजे जे आपण मजकूर, चित्रे, तक्ते योग्य ठिकाणी व्यवस्थित आहेत का हे पाहता येतात. नाहीतर होऊ शकतं की व्यवस्थित नसेल तर मग काही शब्द ह्या लाईनच्या बाहेर जात आहेत, मग त्यामुळे काय होईल ना की प्रिंट व्यवस्थित येणार नाही. रंग आणि गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी म्हणजे प्रिंटमध्ये योग्य रंग दिसतील का याची खात्री करता येते. प्रतिमा किंवा मजकूर अस्पष्ट तर नाही ना हे तपासता येतं. क्लिअर आहे ना, आपल्याला हे वाचता येत आहे ना. आपल्याला कागद आणि दिशा Orientation योग्य आहे की नाही हे बघण्यासाठी तर आपण काय सिलेक्ट केलेलं होतं, पोर्ट्रेट Orientation, याचं पोर्ट्रेट सिलेक्ट केलेलं आहे बघा. तर हे बरोबर काय आलेलं आहे, उंचीला जास्त आहे ना. म्हणजे याला निष्कर्ष सांगायचा झाला तर प्रिंट प्रिव्ह्यू पाहिल्यास संपादन करणे, चुका सुधारणे आणि अचूक प्रिंट मिळणे शक्य होते. त्यामुळे वेळ आणि संसाधनाचा अपव्यय टाळता येतो आणि आपल्याला हवी ती प्रिंट आपण घेऊ शकतो. आणि सगळ्यात प्लस पॉईंट हा आहे की आपण कागदाची बचत करतोय, म्हणजे आपल्याला जसं हवं आहे डॉक्युमेंट्स तसं आपण कागदावरती प्रिंट घेत आहोत, तर त्यामुळे कागदांची पण बचत होईल. आता आपण बघूया की आपलं प्रिंटर कनेक्ट आहे की नाही आहे. तर मी ते कनेक्ट करत आहे, माझं कनेक्टेड प्रिंटर निवडत आहे आणि मग प्रिंट देत आहे. बरं बघा, तुम्हाला सांगता येईल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की जर आपल्याला एखाद्या डॉक्युमेंटचं प्रिंट घ्यायची आहे तर प्रिंट ऑप्शन कोणत्या मेनूमध्ये आहे, कमेंट करू शकता तुम्ही.